भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे लेखक विश्वभूषण भारतरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या ग्रंथाचे लेखक आहेत. तर आज आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा थोडक्यामध्ये आपण इथं परिचय देत आहोत. भारतरत्न डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे बाबासाहेबाचं पूर्ण नाव. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव आणि त्यांचं महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा जी घेतली तो दिवस अशोक विजयादशमी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन. अशा प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा थोडक्यामध्ये आपण परिचय दिला. आणि त्यांच्या डिग्र्या M A, P H D, D S C, L L D, D Litt, bar at law अशा प्रकारच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिक्षणाच्या डिग्र्या आहेत. तर थोडक्यात आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा या या ग्रंथाचे लेखक या नात्यानं थोडक्यामध्ये आपण आपण परिचय घेतलेला आहे. आणि आपण रोजच्याप्रमाणे दहा जुलै एकोणीसशे पंचवीसपासून आपले सॉरी दोन हजार पंचवीसपासून या ग्रंथाला आपण म्हणजे आषाढी पौर्णिमेपासून या ग्रंथाला आपण सुरुवात केलेली आहे. आणि रोजचा एक व्हिडिओ आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथावर टाकत असतो. तर कालच्या भागामध्ये तत्वेता कपिल आणि ब्राह्मणे याविषयी प्रथम खंड भाग पाचवा यातील ब्राह्मणे या चॅप्टरला सुरुवात केली होती आणि त्याचा व्हिडिओ काल आपण बनवलेला आहे. त्या त्यामधीलच अर्धा भाग राहिलेला आहे, पूर्ण झालेला नाही, तर तो आज आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर आपण सर्वांनी Gambhir Khandare यूट्यूब चॅनल या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि सबस्क्राईब महत्त्वाचं, कारण सबस्क्राईब जर नसतील तर हा ग्रंथ आपणापर्यंत मी पोहोचू शकणार नाही. म्हणून आपण स आपणाला सर्वांना नम्र विनंती की या Gambhir Khandare या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करून जास्तीत जास्त सबस्क्राईब झाल्यावर हे चॅनल प्रत्येकाच्या हे भगवान बुद्धाचं तत्त्वज्ञान मी प्रत्येकापर्यंत पोहोचू शकेल. तर असो, आजच्या भागाला आपण सुरुवात करतोय. तर ब्राह्मणे, तर वेदानंतर ब्राह्मणे हे ग्रंथ जसं विचार वेद होते, ऋग्वेद, अथर्ववेद, यजुर्वेद, सामवेद असे वेद हे म्हणजे खूप असं जुनं सांगतात लोक. परंतु बाबासाहेबांनी सांगितलं त्या वेदातलं जे तत्त्वज्ञान आहे ते माणसाच्या शक्य तेवढं जीवनाच्या काही उपयोगाचं नसलेलं तत्त्वज्ञान आहे. म्हणून बाबासाहेबांना ते कसे सांगितलं, त्याचं वर्णन कसं केलेलं आहे की जसं एखादी चांगली जमीन आहे त्या जमिनीमध्ये कोणतेही पीक येऊ शकते, परंतु हे वेद कसे आहेत, रखरखत्या वाळवंटासारखे आहेत. वाळवंटामध्ये कोणतंच पीक घेता येत नाही किंवा ते कोण्याच उपयोगाचं नाही. अशाच प्रकारचे हे वेद जे आहेत ते माणसाच्या काही उपयोगाचं तत्त्वज्ञान त्याच्यामध्ये सांगितलेलं नाही. म्हणून बाबासाहेबांनी त्याला तेवढं महत्त्व दिलं नाही. तर त्यानंतर ब्राह्मणे, ब्राह्मणे म्हणजे काय, आता हे वेदांना सुद्धा धार्मिक स्वरूप देऊन ते लोकांच्या माथी मारलेलं आहे आणि आजपर्यंत आपण त्याच वाटणं एका आंधळ्यानं दुसऱ्या आंधळ्याचं बोट धरायचं आणि पुढं चालायचं, त्या पद्धतीनं आपण सर्वजण जात आहोत. आणि समोरचाही आंधळा आहे आणि जाणाराही आंधळा आहे आणि सांगणारा सांगणारा कसा आहे? तो चॅप्टर आहे सांगणारा, तो कसा आहे त्याला माहीत आहे, पण तो जर ते तसं सांगणार नाही तर त्याचं दुकान, त्यांचं पोट भरणं बंद होईल. असो, पुढे चालूया. तर आजच्या भागाला सुरुवात करूया. आता हक्क आणि अधिकार, चार वर्ण चतुर्वर्ण व्यवस्था त्यांना सांगितली, समाजरचना कशी केलेली आहे ती. त्याच्यामध्ये या समाजाचे चार भाग पाडले होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र असे चार या समाजाचे भाग पाडलेले होते. त्या अगोदर या देशामध्ये जम्बूद्वीपामध्ये चार वर्ण नव्हते. चारी बाजूनं सरसकट भगवान बुद्धाचा धम्म हे लोक पाळत, म्हणजे या देशातले त्या काळचे लोक पाळत होते. परंतु या लोकांनी येऊन या लोकांवर अशा प्रकारचं एक बंधनं टाकून त्याला टार्गेट करून आणि त्यांना अज्ञान ठेवून त्यांच्यावर राज्य, एक प्रकारचे एक पत्त्याचं हुकमी राज्य, सामाजिक, आर्थिक, राजकीय सर्वच स्तरामध्ये त्यांचा अधिकार ठेवलेला असल्यामुळं या सर्व बहुजन समाजाला अंधारात ठेवल्या गेलं, गुलाम बनवलं त्यांना. आणि मग या हे जे सांगतील तेच आजपर्यंत हा समाज सर्व देशातील पूर्ण आपल्या समाज हा करत आलेला आहे. म्हणून आपल्या देशाची अधोगती आहे. नंतर सांगूया, लाईन गेलेली आहे.